Hello everyone, welcome to Suvarna's homestyle cooking. तर आज मी सुरण फ्राय बनवणार आहे. तर याला सुरणाचे काप असेही म्हणतात. तर बऱ्याच लोकांना सुरणची भाजी आवडत नाही, तर आज मी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असे सुरणचे काप बनवणार आहे आणि त्याचसोबत एक दोन टिप्सही सांगणार आहे. त्यामुळे स्टार्ट टू एंड व्हिडिओ नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे सुरण फ्राय करण्यासाठी मी अर्धा किलो सुरण घेतलं आहे. तर हे सुरणाचं पहिले आपल्याला सगळ्या बाजूंनी कवर काढून घ्यायचं आहे. सुरण कडक असल्यामुळे थोडं सांभाळूनच काढायचं. आता दोन्ही बाजूंनी आपलं काढून झालं आहे. आता हे मागचं पण कवर चांगलं काढून घ्यायचं. ह्याला माती खूप असते हे जमिनीत असल्यामुळे, तर ह्याचं थोडं पण आपल्याला कवर नाही ठेवायचं, सगळं काढून घ्यायचं.
कवर तर आपलं काढून झालं आहे. तर आता आपण सुरणाचे काप बनवण्यासाठी मोठे मोठे पीसेस कट करून घेऊया. तर बघायचं कोणत्या साईडने आपल्याला चांगला मोठा पीस मिळेल. तर मी आता बघते, हे बघा या साईडने आपल्याला चांगले मोठे मोठे काप रेडी होतील आणि खायलाही खूप छान लागतील. सगळे काप एकाच आकाराचे कट करायचे, म्हणजे शिजतानाही अगदी एकत्र व्यवस्थित शिजले जातात. अशाच प्रकारे आपण सगळे स्लाइस करून घेऊया. सगळे एकाच आकाराचे काप कट करून रेडी झाले आहेत. आता आपल्याला चांगलं दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. ह्याला माती असल्यामुळे चांगलं व्यवस्थित धुवायचं, जरा पण माती राहिली नाही पाहिजे. सगळे सुरणचे काप छान असे धुवून रेडी झालेले आहेत. तर इथे टिप नंबर वन, सुरण कधी पण डायरेक्ट फ्राय नाही करायचं. सुरण पहिले बॉईल करून घ्यायचं, कारण सुरणला खाज येते. आणि टिप नंबर दोन, पाणी उकळताना पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची, त्याचसोबत लिंबूचा तुकडा घालायचा, म्हणजे सुरण एकदा शिजल्यावरती त्याला खाज नाही येत. आणि आता सगळे आपण सुरणाचे काप घालून घ्यायचे हळूहळू. आता मी सगळे काप घालून घेते आणि थोडंसं हलवून घ्यायचं. आणि पाणी एकदा थोडंसं गरम झालं की थोडंसं मीठ घालायचं, परत एकदा हलवून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनटं उकळायला ठेवायचं. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे आपण मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे सगळे सुरणाचे काप व्यवस्थित शिजतात. आता दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. इथेच आपण चेक करून घेऊया. बघा तर किती छान असे शिजले आहेत. इथेच आपण गॅसचा फ्लेम ऑफ करायचा आणि सगळं सुरण काढून घ्यायचं. जास्त वेळ पाण्यामध्ये नाही ठेवायचं, म्हणजे ओव्हरकुक होतं गरम पाण्यामुळे. त्यामुळे मग आपल्याला व्यवस्थित असे पीसेस नाही मिळत, तुटले जातात पीसेस फ्राय करताना. आता सुरण थंड झाल्यावरती आपण सगळे पीसेस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर आता मी सगळे पीसेस इथे काढून घेते. तर आपल्याला थोडेसे मसाले लावून घ्यायचे त्याला. तर आता मी मसाल्यासाठी कश्मीरी लाल मिरची पावडर, तिखट मिरची, हळद, आणि थोडीशी धनाजिरा पूड आणि थोडंसं हिंग घालणार आहे आणि त्याचसोबत मीठही मीठ घालायचं थोडंसं, पण मीठ घालताना लक्षात ठेवायचं आपण बॉईल करताना ऑलरेडी मीठ घेतलेलं होतं पहिले, तर इथे थोडंसंच घालायचं आणि सगळे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे. प्रत्येक पीसला व्यवस्थित लागला पाहिजे मसाला. हे बघा, तर छान अशा प्रकारे आपले मसाले लावून झालेले आहेत. इकडे मी रवा घेतला आहे सुरण फ्राय करण्यासाठी, तर प्रत्येक पीसला रवा लावून घ्यायचा सगळ्या बाजूंनी. तर आता आपण सगळे पीस अशाच प्रकारे रवा लावून घेऊया. आपल्याला पाहिजे तर तांदळाचं पीठही घेऊ शकता बाइंडिंगसाठी, पण इथे मी फक्त रव्याचाच वापर करते कारण सुरण ऑलरेडी आपण बॉईल करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे छान असे आपले सुरणाचे काप रेडी आहेत रवा लावून. तर इथे आपण फ्राय करायला घेऊया. सुरण फ्राय करण्यासाठी मी ते एक तवा घेते, आपल्याला पाहिजे तर पॅनही यूज करू शकता. तर तवा थोडासा गरम झाला की सगळे सुरणाचे काप एक एक करून ठेवून द्यायचे. सुरण फ्राय करताना गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आणि सगळे काप घालून झाले की थोडंसं वरतून तेल सोडायचं आणि पाच एक मिनटंच आपण फ्राय करायला ठेवायचं गॅसचा लो फ्लेमवरतीच. आता पाच मिनटं झालेले आहेत, तर प्रत्येक पीस आपण पलटून घेऊया आणि परत पाच ते सात मिनटं आपण परत फ्राय करायला ठेवूया. गॅसचं फ्लेम लोच ठेवायचं म्हणजे छान असे क्रिस्पी भाजून आपले रेडी होतात आणि खायलाही खूप छान लागतात. पाच ते सात मिनटं झालेले आहेत. बघा तर आपले सुरण फ्राय किती छान असं बनवून रेडी आहे. तर इथेच मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपल्याला पण असेच छान सुरण फ्राय बनवायचे असतील तर या एक दोन टिप्स नक्की फॉलो करा आणि रेसिपी आवडली तर सुवर्णाज होमस्टाईल कुकिंगला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा माझे नवीन व्हिडिओ येतील तेव्हा आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत thank you, bye bye.